जोतिबाच्या नावानं चांगभलच्या गजरात गुलाल खोबऱ्याच्या उधळणीत येरवळे येथील श्री ज्योतिर्लिंगाची यात्रा अपूर्व उत्साहात संपन्न. यात्रेला भाविकांसह चाकरमान्यांची मोठी गर्दी. कराड तालुक्यातील येरवळे येथील श्री ज्योतिर्लिंगाची यात्रा नुकतीच ढोल ताशांच्या गजरात, गुलाल खोबऱ्याच्या उधळणीत, ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात उत्साहात पार पडली. यात्रेनिमित्त सकाळी श्री हनुमान जयंतीचे औचित्य साधून हनुमान मंदिरात धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर रात्री श्री ज्योतिर्लिंगाची छबिना पालखी काढण्यात आली होती. सवाद्य काढलेल्या या मिरवणुकीने संपूर्ण गावात फेरी मारली. यावेळी पालखीवर गुलाल खोबरे उधळण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी गुगुळ नाचवण्याचा कार्यक्रम तसेच सासन काट्या नाचवण्यात आल्या. यावेळी युवा तरुणाईचा जल्लोष पाहायला मिळाला. दुसऱ्या दिवशी विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. श्री ज्योतिबाच्या यात्रेला भाविकांसह चाकरमानी तसेच माहेरवासिनी यांनी मोठी गर्दी केली होती. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.